नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पाऊस येतोय जातोय, झिमझिम पडतोय, पण आपली धरणं भरत आलेली आहेत, नदी नाले वाहू लागलेले आहेत. काही ठिकाणी पाणी साचतंय, काही ठिकाणी पूर परिस्थिती तयार होती. एकंदरीत पावसाळा हा जोमाने सुरू झालेला दिसतोय. या पावसाळ्याची खरी वाट बघत होते ते आपले शेतकरी, आणि म्हणूनच आज आपण एका तरुण शेतकऱ्याशी गप्पा मारणार आहोत की या जे आता पाणी आहे, पाऊस आहे, या पावसाचं या सध्याच्या जी लागवड झालेली आहे त्या पिकांची परिस्थिती काय आहे, येणारा हा हंगाम कसा असणार आहे, पावसासाठी जे काय वाट बघत होते त्याचं रूपांतर आता शेतकऱ्यांनी कशात करावं, त्याची पुढे पिकांची काळजी कशी घ्यावी, या सगळ्याची चर्चा आजच्या या कट्ट्यावर. आणि त्याच्यासाठी माझ्याबरोबर आहेत विश्वजीत मोरे. विश्वजीतजी नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं कट्ट्यावर.
नमस्कार madam. Thank you so much.
आपण विश्वजीतना नेहमी कट्ट्यावर बघत असतो, देशदूतच्या विशेष कार्यक्रमात येत असतात ते. एक तरुण शेतकरी पण वेगळ्या दृष्टिकोनाने या शेतीचं काम करणारा. फ्रॅटली फूड फ्रुट्स प्रोसेसिंग कंपनी ना,
Farmer producer.
फ्रॅटली फार्मर प्रोड्युसर कंपनी अशी त्यांची ही एक कंपनी. पण त्याच्यामार्फत ते एक कन्सल्टेशन करतात जे माती, पाणी आणि शेती याविषयीचं हे कन्सल्टेशन. आता हे कन्सल्टेशन करताना अर्थातच त्यांचा अभ्यास आला आणि म्हणूनच या कट्ट्यावर आपण विश्वजीतना बोलवले. विश्वजीत, जसं मी म्हटलं की पावसाची आपण खूप वाट बघत होतो आणि आत्ताचा जो पाऊस पडतोय की फार जोरात नाहीये पण येणाऱ्या सरी चांगल्या आहेत.
Exactly.
हा पाऊस असं म्हणतात की शेतीला सगळ्यात चांगला असतो. तर या पावसाकडे कसं बघावं, या पावसाचा वापर शेतीसाठी शेतकऱ्यांनी कसा करावा?
आता सर्वप्रथम तर पावसाबद्दल जर चर्चा करायची ठरली तर नाशिक विभागामध्ये 2-3 वेगवेगळे रिजन्स आहे जिथं वेगवेगळ्या पावसाचं प्रेसिपिटेशन होतं, पाऊस होतो. तर आपण जर त्र्यंबक डहाणू हा जर एरिया आपण जर बघितला तर ह्या एरियामध्ये प्रेसिपिटेशन जास्त होतं, म्हणजे पाऊस जास्त होतो.
बघितलं, हो, जास्त होतंय,
तर तिथं साधारणतः आता एक 500, 600, 700, 800 इतका मिलीमीटर पाऊस आतापर्यंत झालेला आहे आणि श्रावण आता जस्ट सुरू झालेला आहे.
झालेलं आहे, सुरू झालंय,
तर येत्या काळामध्ये त्या ठिकाणी तो अजून बरसणार आहे.
जास्त वाढेल.
आणि ते जर आपण थोडं रुरल एरियामध्ये गेलो, म्हणजे निफाड, लासलगाव ह्या एरियामध्ये जर आपण गेलो तर ह्या एरियामध्ये आपल्याला थोडं पाऊस हा कमी दिसतोय. तर साधारणतः एक 300 ते 400 मिलीमीटर इतकाच पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे.
झालेला आहे.
तर ॲक्च्युली जर आपण आत्ताच्या पद्धतीने पाऊस पडतोय, मग तो द्राक्ष पिकावरती असेल, टोमॅटो पिकावरती असेल, तर त्यांच्यावरती हा पाऊस हा खूप रोग घेऊन येणारा पाऊस आहे. कारण की वारंवार थोडा थोडा पाऊस होत असतो आणि पानांची जी स्थिती असते ती खूप मॉइस्ट असते, खूप ओलावा असतो पानांवरती.
अच्छा, हो,
त्यामुळे स्प्रे करणं डिफिकल्ट होऊन जातं किंवा मग स्प्रे केला त्याच्यानंतर पुन्हा पाऊस आला तर तो स्प्रे धुवून जातो.
तो वाहून जातो.
त्याच्यामुळं रोगांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे जसं तुम्ही करपा म्हणाल, अशा रोगांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या शेतीवरती अटॅक आहे.
बरोबर, हो, बरोबर. पण हे झालं द्राक्ष आणि टोमॅटो पिकासाठी. आपल्याकडे आता खूप साऱ्या लोकांनी सोयाबीन घेतलेलं आहे, तर सोयाबीनची काय परिस्थिती आहे सध्या आणि त्याच्याकडे कसं बघावं, त्याची काय काळजी घ्यावी?
हो. नाही, आता सोयाबीनबद्दल जेव्हा आपण चर्चा करतो आणि त्याच्याशी पावसाला रिलेट करतो तेव्हा त्याच्यामध्ये दोन गोष्टी येतात की सोयाबीनचा जो रूट एरिया हा रूट एरिया छोटा असतो, म्हणजे मुळ्यांची खोली सोयाबीनच्या झाडाची फार जास्त नसते. त्यामुळं हा जो काही रिमझिम पाऊस होतो त्याच्याने त्या झाडाची पाण्याची पूर्तता ही पूर्ण होत असते.
होत असते.
त्याच्यामुळं हा पाऊस सोयाबीनसाठी खूप फेवरेबल आहे. आणि त्याच्यावरती पण अळाईचा अटॅक वगैरे ह्या दिवसांमध्ये, कारण की स्प्रे आपल्याला रेग्युलरली त्याला घेता येत नाही पावसामुळे, म्हणून त्याच्यावर तो अटॅक असतो.
नाही.
पण आपल्याला तसं सोयाबीनसाठी हा पाऊस जो आहे हा अतिशय चांगला आहे.
पूरक असा पाऊस आहे.
हो, पूरक पाऊस आहे.
आणि बाकीचे जे पीक आहेत आपल्याकडे, आपण आता इकडच्या पट्ट्यातले येऊयात की आपण निफाड बघूया, सटाणा या भागातलं पीक बघूयात. तर इकडे कांदा आहे, नांदगाव सारख्या भागात कांदा आहे, पोमोग्रॅनेट आहे.
हो. पोमोग्रॅनेट आहे.
तर या भागात कांद्याची अगदी सुरुवातीला असं वाटत होतं की आता वाया जाणार बा आपली सगळी ही लागवड होते ती, पण तोच तर थोडीशी पावसाने मग साथ दिली.
हां, हां.
तर आता काय परिस्थिती आहे त्या कांद्याची?
नाही, आताच्या वेळेत जर आपण बघितलं तर कांद्याची खूप चांगली परिस्थिती आहे. कारण की जसं आपण बघितलं की रेट पण थोडे थोडे त्याला चांगले मिळत गेलेले आहे.
हो.
त्याच्यामुळं भरपूर सारा कांदा स्टोअर पण आहे. त्याच्यामुळं आणि आता जो कांदा ऑलरेडी प्लांटेशन आहे तर त्याच्यावरती पण ॲक्च्युली काय असतं, हा जो पाऊस पावसाच्या स्वरूपामध्ये जमिनीवरती जे पाणी पडतं, हे पाणी हे लोअर पीएचचं असतं, त्याचा पीएच कमी असतो.
बर. हं.
त्यामुळं झाडाला ते पाणी घेण्यासाठी खूप इझी असतं.
हं.
आणि जे आपलं ग्राउंड वॉटर असतं, म्हणजे जसं विहिरीतलं पाणी आहे किंवा बोरवेलचं पाणी, ह्या पाण्याचं पीएच जास्त असल्यामुळं झाडाच्या मुळांना ते पाणी जमिनीमधनं घेणं थोडंसं डिफिकल्ट असतं.
हं. बर.
पण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा या जमिनीचा पण पीएच जो आहे तो थोडासा लोअर डाऊन होतो आणि मग तिथं प्लांटला त्या ठिकाणी पाणी घेणं हे सोपं बनतं.
म्हणजे डायल्युशन होतं त्या पीएचचं.
हो, डायल्युशन होतं त्या पीएचचं. मग त्याच्यामुळं जे पाणी प्लांट्स ॲब्झॉर्ब करतात पिकं, तर त्याच्यामुळं त्याच्यावरती आपल्याला जी काळोखी आणि त्या सगळ्या गोष्टी दिसतात त्या थोड्या डिफरंट असतात पावसाळ्यामध्ये.
हं.
तर आपण जर बघितलं की जर सातत्याने जर पाऊस होत राहिला आणि त्याच्याने पानं जर सारखी ओली राहिली आणि तुमचं ज्या झाडाचा जो रूट एरिया आहे हा पण जर सातत्याने ओला राहिला, म्हणजे तिथं जर सॅच्युरेशनची जर स्थिती असली तर त्या केसमध्ये मुळ्या ह्या सफोकेट होतात, म्हणजे गुदमरतात मुळ्या.
हं. हं.
कारण की त्यांना जे आपण अपटेक म्हणतो की पाणी जमिनीमधनं घेऊन आणि हवा तिथं गेली पाहिजे मुळ्यांच्या एरियामध्ये, म्हणजे ऑक्सिजन गेला पाहिजे तिथं, त्याला आपण वापसा म्हणतो.
ओढायचंय. हं. हं. बरोबर.
तर तो वापसा स्थिती त्या अशा रिमझिम पावसामध्ये तिथे येत नाही.
हं.
म्हणजे जेव्हा रूट सफोकेट होतात, सफोकेट झाल्यानंतर प्लांटचे जे लिव्स आहे हे वीक होतात आणि मग त्याच्यावरती डिझीजचा अटॅक होतो.
वीक होतात. अटॅक होतो.
तर ह्या गोष्टीला टॅकल कसं करायचं, तर इंडियामध्ये अजून ड्रेनेज सिस्टीम जास्त इंट्रोड्यूस नाही, पण इंडियामध्ये आपण ड्रेनेज सिस्टीम द्राक्ष बाग आणि कुठल्याही पिकासाठी ॲक्च्युली ड्रेनेज सिस्टीम ही मातीसाठी असते आणि शेतीसाठी असते.
हं.
त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं पीक करताय हा मुद्दा गौण आहे याच्यामध्ये.
अच्छा.
तर जे काही लँड प्रिपरेशन आपण जेव्हा मातीची मशागत करतो कुठलंही पीक लावायच्या आधी, तर त्याच्यामध्ये रिपिंग करून आणि त्याच्यामध्ये जर आपण ड्रेनेज सिस्टीम खाली इन्स्टॉल केली, मग नैसर्गिकरित्यामध्ये आपल्याला दगडांचं ड्रेनेज बनवता येतं.
हं. हं. बरोबर.
आणि आर्टिफिशियली करायला गेलं तर 5 इंची पाईपच्या पुढे आपल्याला त्याला होल्स करून त्याच्यावरती विडमॅट टाकून त्याच्यावरती एक बारीक मातीचा कस टाकून आणि त्याच्यावरती दगड आणि त्याच्यावरती परत माती, असं एक लेअर जर आपण केला तर त्याचे इनलेट्स आउटलेट्स आपल्याला काढता येतात.
हं.
ते ड्रेनेज डिझाईनचा पण एक वेगळा भाग असतो.
काढता येतात.
त्या पद्धतीने जर आपण गेलो तर तुमच्या बागेमध्ये हे जे काही पावसाने पडून जे सॅच्युरेशन होणार आहे किंवा रूट सफोकेट होणार आहे, ते पाणी ड्रेन आउट होऊन जातं शेतीच्या बाहेर.
हं. बरोबर. म्हणजे हे ज्या भागात जास्त पाऊस पडतोय त्या भागांसाठी हे करणं खूप आवश्यक आहे.
एक्झॅक्टली, खूप गरजेचं.
विश्वजीत, तुम्ही असं म्हणाले आता की पाऊस किती झालाय, आपल्याला असं वाटतं की पाऊस खूप झाला, पण तो पुरेसा रूट कव्हरेज होत नाही आणि मग ते मिलीमीटर इतकं झालं आणि तितकं झालं असं आपण बघतो. तर तो बघायचा कसा, म्हणजे किती मिलीमीटर झाला हे शेतकऱ्याला कसं कळणार, तो मोजायचा कसा?
आता बघा, त्याच्यासाठी एक एकदम साधं प्रिन्सिपल आहे, म्हणजे पर्जन्यमापक म्हणतो आपण त्याला, इंग्लिशमध्ये आपण रेनगेज म्हणतो.
हं.
एक तुम्ही असा पाईप घ्या, तो सपोज 5 इंची पाईप असेल आणि जितकी बाजू त्याची वरची, सपोज वरची 5 इंच आहे तर त्याची बेसची पण बाजू ही 5च इंच असली पाहिजे.
5, हा, आत.
तो असा निमुळता नसला पाहिजे, सरळ पाहिजे, सिलेंडर पाहिजे.
बरोबर. सिलेंडर पाहिजे,
आणि त्याला खालचा जो बेस आहे हा त्याचा एक एंड कॅप लावून त्याला सरळ गरम करून थोडीशी फ्लॅट सरफेसवरती ठेवून ती सरळ करून घ्यायची, कारण ती थोडी कर्व असते.
सरळ करून घ्यायची. हो.
आणि रेनगेज किंवा पाऊस मोजण्याचे 24 तासाचं सायकल असते, का 24 तासात किती पाऊस झाला हा मोजला जातो.
सायकल आहे. हो. बरोबर.
मग सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही हे रेनगेज तुम्ही ओपन एरियामध्ये इन्स्टॉल करा, तुमच्या बागेमध्ये कुठेही त्याच्या आजूबाजूला 50 फूट कुठलंही मोठं झाड नसेल, बिल्डिंग नसेल, अशा ठिकाणी ओपन स्पेसमध्ये.
हं. बरोबर. ओपन स्पेसमध्ये.
आणि सकाळी सपोज 8 वाजता तुम्ही ते ठेवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता पुन्हा तुम्ही तिथे रिडिंग घ्यायला जायचं.
हं. बरोबर.
तर जो काही सपोज रात्रीतून पाऊस झाला तर तुम्हाला एक स्केल घ्यायची साधी, जिने आपल्याला रुरल आपण स्टेशनरीमध्ये यूज करतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही ती थोडीशी मातीत घालून घ्या, जेणेकरून तिला थोडं धूळ लागेल.
हं. बरोबर. योग करतो. हां. हो.
त्याच्यानंतर तुम्ही ती त्या पाईपमध्ये टाका. त्याच्यानंतर तुम्हाला जर सपोज ज्या बारीक बारीक लाईन्स असतात त्याचा एक सेंटीमीटरमध्ये 5 बारीक बारीक लाईन्स, 10 बारीक लाईन्स असतात, तर त्याच्यामधली एक बारीक लाईन म्हणजे 1 मिलीमीटर.
लाईन्स, हो. 10 हो. हो. हं.
तर तुम्ही ती स्केल बुडवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की किती लाईन्स त्याच्यामध्ये गेलेले. मग सपोज 3 लाईन्स गेलेले आहे, याचा अर्थ तुमच्या तिथं 3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे.
पाऊस झालेला आहे.
तर त्याच्यासाठी तुम्हाला पर्जन्यमापक विकत घ्यायची गरज नाही. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या घरी उपलब्ध असतात, फक्त त्या त्या पद्धतीने बनवून आणि त्याची प्रत्येक 24 तासात रिडिंग घेतली पाहिजे.
उपलब्ध आहे.
आता 1 मिलीमीटर म्हणजे काय? 1 मिलीमीटर पाऊस म्हणजे एका सेंटीमीटरचा 10वा भाग, म्हणजे 1 मिलीमीटर म्हणजे खूप छोटा असतो, त्या बारीक 2 लाईन्स मधला एक गॅप.
हो. हं.
तर त्या केसमध्ये 1 मिलीमीटर म्हणजे 1 हेक्टर जर तुमची शेत असेल त्याच्यावरती 1 मिलीमीटर पाऊस झाला म्हणजे आकाशातनं 10,000 लिटर पाणी पडलं असा त्याचा अर्थ होतो.
हं. बरं.
तर म्हणजे 2 मिलीमीटर झाला तर 20,000 लिटर पाणी पडलं एका हेक्टरवरती.
एका हेक्टरवर.
तर अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करू शकतो त्याचं.
निश्चितच मला वाटतं याचा खूपच उपयोग हा सगळ्यांना शेतकऱ्यांना निश्चित होईल.
हो.
मग आपण त्या भागांबद्दल बोलूयात की जिथे तुम्ही म्हणालात सुरुवातीला 700-800 mm पाऊस आतापर्यंत झालाय, जो त्र्यंबककडचा परिसर आहे तिथे भाताची लागवड आता झालेली आहे ऑलरेडी.
हो. हो. हो, हो.
आणि तिथे जर का असं पाणी साचून राहिलं तर त्या भाताच्या पिकाला तकलीफ होऊ शकते.
हां. नाही, आता आपण जर पारंपरिक भात करायची जर पद्धत आपण बघितली ना, तर पर्पजली पाणी तुंबवलं जातं आणि त्याच्यामध्ये मग आवणीची लागवड होते.
तुंबवलं जातं. हं.
तर ते ते हे एक राईस म्हणजे पॅडी हे पीक असं आहे का ज्याच्यामध्ये त्याच्यामुळे सॅच्युरेशन सहन करू शकता.
हं.
कारण ते अशा ठिकाणी येतं जिथं पाऊस जास्त होतो किंवा पाणी तुंबलेलं असतं, ते कालांतराने त्या प्लांटमध्ये ते जीन्स डेव्हलप झालेलं राहतं की ते सॅच्युरेशनला रेजिस्ट करू शकतं.
करू शकतात.
आणि तिथं आपल्याला त्या झाडाची पाण्याची रिक्वायरमेंट आपण म्हणूया जास्त असते, त्यामुळे तिथं सॅच्युरेशनने त्याला काही अडचण नसते.
नाही येणार.
हां.
बरोबर. म्हणजे परिस्थिती, म्हणजे तिथली भौगोलिक परिस्थिती, पावसाची परिस्थिती आणि पीक याचा सगळा विचार करून मग तुम्हाला तुमच्या शेतात काय सिस्टम्स लावायच्या आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे.
हां. हां. हो. एक्झॅक्टली.
आता हे सगळं करताना तुम्ही जो मुळात अभ्यास करत असता किंवा जे कन्सल्टेशन करत असता ते मातीवर करता की पाणी आणि माती या याच्यावर करता.
एक्झॅक्टली. हो. हो.
तर या पावसाने या मातीला काय होईल, म्हणजे ती माती जास्त सकस बनेल, ती माती मिनरल्सनी इक्विप होईल का, जसं तुम्ही म्हणालात की जास्त पाणी साचलं तर पीएच व्हॅल्यू वाढेल, नेमकं मातीशी काय होईल या पावसाने?
नाही, आता त्याच्यामध्ये जर आपण जास्त डीप जर गेलो तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा की जसं मग चर्चा केल्या अनुषंगाने की जे काही पावसाचं पाणी जमिनीवरती पडतं हे लो पीएचचं असतं.
हं.
त्याच्यामुळे हे जमिनीत गेल्यावर त्याचा नो डाऊट त्याचा फायदाच आहे सॉईलला.
हं.
ते खूप मिनरल रिच पण असतं, प्लस ते लो पीएचचं असतं, म्हणून जमिनीतली क्षारता त्या पावसाने वाहून जात असते, कमी होत असते.
कमी होते. हो.
पण जर त्या बागेला जर चांगलं ड्रेनेज नसेल, पाणी तिथं साचून राहणार असेल, तर ते कुठल्याही पिकासाठी ते हानिकारक आहे. तर त्याला पाणी आपण काय करतो की आपल्याला जे आपलं शेत दिसतंय त्याच्यामध्ये आपण जे आपल्या डोळ्यांना दिसणार पाणी ते आपण त्याला बाहेर वाहून जाण्यासाठी मदत करतो.
हानिकारक होऊ शकतं. हं.
पण जमिनीच्या खाली जितकी काय आपण मशागत केली असते 2 फूट 3 फूट, तिथलं खाली जे पाणी कंटिन्यू तुंबून राहिलेलं असतं त्याच्याने झाडाला आणि मुळ्यांना नुकसान असतं.
हं, हं, हं. नुकसान होऊ शकतं.
हां.
बरोबर. आता या सगळ्या पिकांमध्ये आपण एका विषयी बोलूयात की जिथे आता बघतोय आपण नाशिक जिल्ह्याभरात खूप सारी फळं घेतली जात आहेत.
बरोबर.
ड्रॅगन नवीन आलंय, अंजीर आपल्याकडे लागायला लागलेलं आहे आणि बाकीची मग आपली जी ट्रेडिशनल फळं आहेत ती पेरू वेगवेगळ्या पद्धतीचा आपण आता घ्यायला लागलेलो आहोत.
हो. बरोबर. हो. हो.
तर या सगळ्या फळशेतीसाठी म्हणून हा पाऊस कसा आहे?
फळशेतीसाठी ॲक्चुअली खूप चांगला पाऊस आहे हा.
हं.
फक्त आता याच्यामध्ये जर आपण इरिगेशन संदर्भातली जर चर्चा केली, पाऊस पडतोय म्हणजे काय, झाडाला पाणी भेटतंय.
हं. हं.
पण आता जर आपण याच्यामध्ये जर टँक कॅल्क्युलेशनमध्ये गेलो त्या प्लांटच्या, तर आपले लास्ट टाइम जशी चर्चा झालेली, तर त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल द्राक्षाचं किंवा पोमोग्रॅनेटचं प्लांट घेऊ आपण.
हं. हो. हं.
त्याचा एक पर्टिक्युलर रूट एरिया आहे.
हं.
तो पर्टिक्युलर रूट एरिया भरण्यासाठी आपण म्हणूया फॉर एक्झाम्पल 20 मिलीमीटर पाणी पडणं त्या रूट एरियामध्ये गरजेचं आहे, तेव्हा त्याच्या शेवटच्या मुळीपर्यंत पाणी जाईल.
हं. पाणीच आहे.
बरोबर आहे. पण जो काही पाऊस होतो तो पहिली गोष्ट तर फार्मर तो काउंट करते नाही किती mm पाऊस झालाय, किंवा फार्मरला त्यांच्या बागेचा रूट एरिया माहीत नाही किती आहे.
हं. हं.
तर किती पाऊस झाल्यानंतर आपण म्हणू शकतो की माझ्या बागेच्या सगळ्या मुळ्यांपर्यंत पाणी गेलेलं आहे.
पाणी. बरोबर.
मग त्या केसमध्ये काय होतं की म्हणजे रिक्वायरमेंट असते 20 मिलीमीटरची आणि पाऊस पडतो 5च मिलीमीटर, पण आपल्याला दिसताना तो पाऊस पाणी तुंबतं आणि त्याच्यामुळे आपल्याला तो पाणी पाऊस खूप वाटतो.
खूप पडला.
पण ॲक्च्युली आपल्या प्लांटची रिक्वायरमेंट तिथं पूर्ण नसते झालेली.
हं, हं.
मग त्या केसमध्ये ॲक्च्युली फॅक्ट असं आहे की म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र द्राक्ष बाग किंवा पोमोग्रॅनेट असतील किंवा कुठलेही पिकं असतील, हे उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये जास्त पाण्याच्या ताणात असतात.
बरं.
त्याचं कारण असं की आपल्याला दिसतं फक्त थोडी बुरबुर झाली, थोडा पाऊस झालाय म्हणून आपण आपले इरिगेशन सिस्टम्स बंद करून टाकतो.
पाऊस.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे 80% किंवा 60% 70% शेतकरी असे असतील की पावसाळा झालाय म्हणून ते त्यांचे इरिगेशन सिस्टीम्स त्यांच्या बंद असतात आणि त्या डायरेक्ट जेव्हा बाग छाटायची असते त्यांना किंवा पाऊस उघडून जातो त्याच्यानंतर ती सिस्टीम चालू करतात, तेव्हा तिचा मेंटेनन्स सुद्धा निघतो, कारण त्या बंद इतक्या दिवसांपासून असतात.
बंद करतो. बंद करतात. हं. हो. बस, बरोबर.
बट आपण जर रूट एरिया आणि तिथल्या मॉइश्चरचे जर आपण विचार केला तर उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये हे पिकं जे असतात हे ॲक्च्युली ड्राय असतात, जास्त स्ट्रेसमध्ये असतात.
जास्त स्ट्रेसमध्ये असतात. Definitely, definitely. मला असं वाटतं खूप चांगली माहिती ही शेतकऱ्यांना याच्यामुळे मिळेल, पर्टिक्युलरली द्राक्ष बागायतदारांना. आणि मला आता असं सांगा की तुम्ही हे सांगतायत की पावसाळा जितका चांगला आहे तितकाच तो थोडासा त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की टोमॅटोला तुम्हाला रोग येऊ शकतो, <coughs> डाळिंबाला रोग येऊ शकतो, इतर पिकांना रोग येऊ शकतो, फळशेतींना पुरेसा पाऊस नाही पडला तर पानं ही कमकुवत होऊ शकतात.
हो हो, बरोबर बरोबर. हो हो,
तर अशा सगळ्यावर उपाय काय? जर का रोगराई आलीच पिकांवर या पावसामुळे तर त्याला काय करावं?
हां हां. नाही, आता ह्या पावसामध्ये जनरली जो रोग येतो तो असतो करपा, आणि दुसरा एक रोग येतो तो कुठल्याही पिकावरती येऊ शकतो.
हं.
त्याला म्हणजे तो रोग प्रचलित नाही अजून आपल्याकडं, त्याच्यावरती तो रोग म्हणजे क्लोरोफिल बस्ट.
बर.
जो पानामध्ये जो हिरवेपणा असतो तो हिरवेपणा त्या क्लोरोफिलपासून आलेला राहतो.
हं.
आणि जेव्हा पावसामुळे कायमस्वरूपी ते पानं ओले असतात तर त्याच्यामध्ये तिथं प्रेशर वाढून आणि ते क्लोरोफिल फुटतात आणि आपल्याला तिथं असं एक्स्ट्रा डार्क ग्रीन कलर दिसतो.
हं. ती पानं जास्त.
आणि कालांतराने तो जो पॅच आहे तो तिथं कालांतराने असं ते टिश्यूज डेड होऊन जातात तिथले.
बरोबर, पॅच दिसतो पानावर. हं.
तर तो जेव्हा पाऊस उघडून जातो त्याच्यानंतर आपल्याला तो दिसतो. तर याच्यामध्ये करपाचं जर नियोजन करायचं म्हटलं, करपा आणि दुसरा एक रोग असतो तांबेरा, तर या दोन रोगांवरती आपल्याला जर कंट्रोल करायचं असेल आपल्याला त्याला, तर तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि सल्फर असे ॲप्लिकेशन तुम्ही करू शकतात.
हं, हं. हं.
पण हे ॲप्लिकेशन करताना सुद्धा हे खूप गरजेचं आहे. कॉपरचं ॲप्लिकेशन करत करत असाल तर तुम्ही पानं ड्राय असणं खूप गरजेचं आहे जेव्हा तुम्ही स्प्रे देताय.
स्प्रे करतो.
ओलं जर पान असेल आणि त्याच्यावरती तुम्ही कॉपरचा स्प्रे केला तर तिथं त्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते डायल्युशनला जातं. ते जे काही सोल्युशन आपण बनवलेलं असतं कॉपरचं, तर त्याचा तितकासा इफेक्ट त्याच्यावरती येत नाही.
हं, हं. येत नाही.
आणि जर द्राक्ष बागायतदारांचं जर स्पेशली बोलायचं ठरलं तर ह्या दिवसामध्ये बोर्डोचा स्प्रे असतो, बोर्डॅक्स मिक्सचर म्हणतात त्याला.
हं.
त्याच्यामध्ये कॉपर असतं, म्हणजे ब्लू विट्रॉल ज्याला आपण मोरचूद म्हणतो.
हं. हं.
त्याच्यामध्ये आम्ही ज्या पद्धतीने मारतो त्यामध्ये 9 pH होतो, त्याच्यामध्ये आपण लाईम म्हणजे चुना ॲड करतो आणि त्याच्यामध्ये सल्फर ॲड करतो आणि त्यानंतर डायफेकोनाझॉल त्याच्यामध्ये आपण ॲड करतो, ज्याच्याने आपला डावणी, भुरी आणि करपा आणि तांबेरा या चारही रोगांचं त्यातनं नियंत्रण होतं.
नियंत्रण होतं.
पण याच्यामध्ये फार्मर्स नाकळतपणे काय करतात की कॉपरचे स्प्रे जास्त घेतात.
हं.
जर कॉपर हे तुमच्या बागेला नक्कीच कॉपर हे करपा, तांबेरा या गोष्टी ह्या रोगांवरती काम करतं, पण इथं जर तुमचं प्रमाण जर तुम्ही त्याला वारंवार जास्त प्रमाणामध्ये जर कॉपर मारत राहिले तर कॉपर हे फंगिसाईड न होता हे ॲज अ न्यूट्रिएंट म्हणून प्लांटला भेटतं आणि त्याची टॉक्सिसिटी प्लांटमध्ये होती आणि त्याचे मग आपल्याला विपरीत परिणाम प्लांटवरती दिसायला लागतात.
बरं. वाढते. हं. खूप काळजीपूर्वक हे नियोजन करायला लागतंय. जसं विश्वजीत सांगतायत की पाऊस चांगला आहे, पण तो कुठल्या जागी किती पडला, किती mm पडला, आपलं किती क्षेत्र त्याच्याने व्यापलं, रूट्सना किती मिळालं, रूट कव्हरेज किती झालं, या सगळ्याचं हे एक तंत्र आहे. मला असं वाटतं की जेव्हा आपण या सगळ्या क्लायमॅटिक चेंजेसकडे बघतो की कधी पाऊस जास्त आहे, कधी कमी आहे, कधी ऊन जास्त आहे, कधी वारं जास्त आहे आणि आता आपल्याला त्याची शाश्वती या वातावरणाची काहीच देता येत नाही. अशा वेळेस मात्र तुम्ही जर का शास्त्रशुद्ध पद्धतीने होणारे नवीन बदल का होत आहेत त्याचे सायंटिफिक रिझन्स जर का समजून घेतले, त्याचा परिणाम त्या मुळांवर, पानांवर कसा होतोय, त्याच्या नियंत्रणाच्या पद्धती कशा आहेत, त्या पद्धतींचा अतिरेक भडीमार झाला तर काय होऊ शकतं, हे सगळं जर का आपण नीट व्यवस्थित जाणून घेतलं, जे की आत्ताच्या या कट्ट्यात आपल्याला विश्वजीतनी सांगितलेलं आहे, तर मला असं वाटतं आपला सुद्धा दृष्टिकोन हा शेतीकडे बघायचा निश्चितच बदलेल आणि शेती ही कुठेतरी शाश्वततेकडे जाण्यास मदत होईल. एकंदरीतच आत्ता जी गरज आहे शेतीला ती शाश्वतपणेची. मग तो शाश्वत पीक असो, शाश्वत पद्धती असो, शाश्वत भाव असो, हे सगळं एकामागे एक येणाऱ्या गोष्टी आहेत आणि ते तसं झालं तरच मात्र शेतकरी हा खऱ्या अर्थाने टिकू शकेल आणि मगच त्याचा गौरव त्याच्या पिकातनं निश्चित होऊ शकेल. मला असं वाटतं विश्वजीत, तुम्ही जी सगळी माहिती दिलीत आणि ज्या सायंटिफिक पद्धतीने तुम्ही हे सगळं एक्सप्लेन करून सांगितलं, निश्चितच त्याचा लाभ सगळे आपले शेतकरी बांधव घेतील आणि त्या पद्धतीने शेतीकडे निश्चितच बघतील. तुम्ही आलात आणि माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much.